अमेरिकेत अग्नितांडव आहे. एक लाखाहून अधिक नागरिकांचं स्थलांतर करण्यात आलंय. हजारो इमारती आगीच्या भक्ष्यस्थानी आल्या आहेत. अमेरिकेच्या लॉस अँजेलिसमधील काउंटीच्या सहा जंगलांमध्ये भीषण आग लागल्याची घटना समोर आली आहे. धगधगणारी ही आग रहिवासी भागातही पोहोचली आहे. अमेरिकेच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार या दुर्घटनेत दहा जणांच्या मृत्यूची नोंद करण्यात आली आहे, तर एक हजार शंभरहून जास्त इमारती जळून खाक झाल्यात. आगीमुळे एक लाखाहून अधिक लोकांचं स्थलांतर करण्यात आलंय. अमेरिका आगीच्या भक्ष्यस्थानी आहे. राज्याच्या इतिहासातील सर्वात मोठं आगीचं संकट. लॉस अँजेलिसच्या हॉलिवूड थंड हवेच्या ठिकाणी बुधवारी आग लागली. गेले दोन दिवस आग आटोक्यात आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत. सोसाट्याचा वारा वाहत असल्यानं आग विझवण्यात अडचणी निर्माण होत आहेत. शहरी भागात आग पसरल्यामुळे एक लाख लोकांचं स्थलांतर करण्यात आलंय. आगीमुळे पन्नास बिलियन डॉलरहून अधिकचं नुकसान झाल्याची माहिती आहे. जीवित आणि वित्तहानी वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येते. अमेरिकेतील जंगलात लागलेल्या या भीषण आगीचं वास्तव बॉलिवूड अभिनेत्री नोरा फतेही हिनं सांगितलंय.
I'm in L A and the wildfires are crazy. I've never seen anything like this. This is insane. We just got an evacuation order like five minutes ago. <laughs> So I quickly packed all my stuff and I'm evacuating out of here, out of this area. And I'm gonna go near the airport and chill there because I have a flight today and I really hope I could catch it. And I hope it doesn't get canceled because this shit is scary. I never experienced this before, so I'm gonna keep you guys updated. Hopefully I can get out, uh, in time. And yeah, man, I really hope people are safe. Like,
America किंवा पाश्चिमात्य देशात अनेक ठिकाणी अशा भीषण आगी लागण्याच्या अनेक घटना दरवर्षी घडतात. त्याला ग्लोबल वॉर्मिंग हे कारण सांगितलं जातंय. सातत्यानं लागणाऱ्या आगीची कारणं जोरदार वाहणारी हवा आणि पावसाचा अभाव या दोन मुख्य कारणांमुळे आगीच्या घटना उद्भवतात. सोसाट्याच्या वाऱ्यामुळे आगीची व्याप्तीही पसरते.
कोरड्या वाऱ्यांमुळे आग अधिक काळ टिकून राहते. दोन हजार चोवीस हे आजवर नोंदवलं गेलेलं सर्वात उष्ण वर्ष ठरलंय. गेल्या पावणे दोनशे वर्षांमधलं हे सर्वात उष्ण वातावरण होतं. अलीकडच्या काही महिन्यात इथे पाऊस पडलेला नाही, त्यानंतर हवामानही उष्ण राहिलंय. पावसानं दडी मारल्यानं वातावरण शुष्क आणि पाण्याची कमतरता यामुळे आगीची परिस्थिती निर्माण होते. नैसर्गिक वाऱ्यांमुळे वणवे पेटण्यास आणि ते पसरण्यास पोषक स्थिती निर्माण होते. शहरांची व्याप्ती वाढल्यानं मानवी चुकांमुळेही आगीच्या घटनांमध्ये वाढ होते. अमेरिकेसारख्या प्रगत राष्ट्राला जंगलात लागणाऱ्या आगींच्या घटना नियंत्रणात आणताना अनेक अडचणी येत आहेत. निसर्गापुढे मानव निर्मित यंत्रणा थिट्या पडतायत. यावरूनच आपण निसर्गाला जपण्याची आवश्यकता आहे. निसर्गावर होणारे जागतिक आक्रमण पाहता भविष्यात आपल्याला त्याच्या परिणामांची अधिक दाहकता सोसावी लागणार आहे. Bureau report, Jai Maharashtra.